नमस्कार सर्वांना, the home chef चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत चिकन दम बिर्याणीची माझी सोपी आणि साधी पद्धत शेअर करणार आहे. मी स्टेप बाय स्टेप ही biryani ची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. 100% तुमची चिकन बिर्याणी खूप टेस्टी बनेल आणि चटपटीत बनेल. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. सुरू करूयात आपण रेसिपीला. चिकन दम बिर्याणीसाठी सर्वात आधी आपण इथे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ जे आहेत ते 1 किलो या प्रमाणात घेतलेला आहे. हे तांदूळ बिर्याणीसाठी जे वापरतात तेच तांदूळ मी इथे घेतलेला आहे. आता हे तांदूळ जे आहेत आपण आधी 2 ते 3 पाण्यांमध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये पाणी घालून याला 1 तासभरासाठी आपण भिजत ठेवणार आहोत. यामुळे आपला भात जो आहे तो छानसा मऊही होईल आणि मोकळाही होईल. आता हे साईडला आपण ठेवून देऊया. आणि दुसरीकडे इथे मी 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकनला मी स्वच्छ 2 वेळा धुवून घेतलेला आहे. चिकनचे पीसेस मी मोठेच ठेवलेले आहे. तर सर्वात आधी आपण चिकनला मॅरिनेट करून घेऊया. मॅरिनेशनसाठी इथे मी 20 ते 25 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 2 इंच आलं घेतलेलं आहे. याची छानशी पेस्ट आपण करूया. आणि इथे आलं लसूणची पेस्ट थोडंसं पाणी घालून आपण वाटून घेतली आहे, ते आपण याच्यावरती टाकून घ्यायचं आहे. 1 लिंबाचा रस टाकूया. 1 वाटी भरून कोथिंबीर घेतली आहे, तीही आपण याच्यामध्ये टाकायची आहे. अर्धी वाटी पुदिनाची पानं घेऊन टाकूया. 1 चमचा जिरे पावडर टाकूया. 2 चमचे धने पावडर घेतलेली आहे, तीही याच्यामध्ये टाकायची आहे. 2 चमचे गरम मसाला, हा सुहानाचा चिकन बिर्याणी मसाला घेतला आहे, तेही टाकूया. 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे. तिखटाचं प्रमाण इथे आपण कमी जास्त करू शकतो. इथे आपण सुके मसाले घेतले आहेत. 2 तमालपत्राची पानं घेतलेली आहेत, 4 ते 5 काळी मिरी, 2 दालचिनी, 3 हिरव्या विलायची घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये टाकायचे आहेत. आणि इथे अर्धा कपापेक्षा थोडं जास्त आपण दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट आपण नाही घेतलेलं आहे. चवीनुसार मीठही टाकून घेऊया आणि सगळं साहित्य चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणखी एक सांगायचं राहिलं तर इथे 1 पॅकेट मी मॅगी मसाल्याचा घेतलेला आहे, तो मसालाही आपण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि इथे 8 ते 10 कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत, उभ्या साईजमध्येच कट करून घेतलेले आहेत. छानसं तेल कडकडीत गरम करून आपण हे कांदे तळून घेतलेले आहेत. हा कांदाही आपण याच्यामध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. उरलेला थोडासा कांदा आपण वर सजावटीसाठी ठेवणार आहोत.
चिकन मॅरिनेशनचं सर्व साहित्य आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. चिकन आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळं साहित्य जे मसाले आहेत चिकनला व्यवस्थित कोट होतील आणि हे चिकन आपलं छानसं मॅरिनेट झालेलं आहे. आता चिकनला एक तासाभरासाठी आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे चिकन छानसं मॅरिनेट होईल. इथे 1 तास झालेला आहे, आपले तांदूळ छानसे भिजले गेले आहेत. आता आपण याचा भात बनवायला घेऊया. इथे मी एक जाड तळ असलेली कढई घेतलेली आहे, त्यात पाणी गरम करायला ठेवले होते. यात आपण सुके मसाले टाकून घेऊयात. त्याआधी आपण इथे 1 चमचा तेल टाकलेला आहे, त्यामुळे आपला भात जो आहे तो एकमेकांना चिटकणार नाही. सुक्या मसाल्यांमध्ये इथे आपण घेतलेला आहे 3 हिरव्या विलायच्या घेतल्या आहेत, 2 तमालपत्राची पाने, 2 ते 3 दालचिनी, 5-6 काळी मिरी, 1 चक्रफूल आणि 7-8 लवंग घेतलेली आहे. हे पाण्यात आपण टाकून देऊयात. 2 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतल्या आहेत, त्याही आपण याच्यात टाकून घेतल्या आहेत. आणि जे तांदूळ आपण भिजत घातले होते ते आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा लिंबाचा रस आपण टाकलेला आहे, त्यामुळे भात आपला छानसा सुटा होईल. भात आपण आता शिजायला ठेवूयात. 80 ते 90% भात आपण आधी शिजवून घेणार आहोत. भात आता आपण शिजायला ठेवून दिलेला आहे. तासाभरानंतरनं आपलं चिकनही छानसं मॅरिनेट झालेलं आहे. सगळे मसाले जे आहेत चिकनला व्यवस्थित कोट झालेलं आहे, तेव्हा चिकनही आपण आता बनवायला घेऊया. इथे कुकरमध्ये 7 ते 8 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छानसं गरम झालं की मॅरिनेट झालेलं चिकन आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. मसाले आपण चिकन मॅरिनेट करताना आधीच सगळे टाकलेले होते, त्यामुळे तेलामध्ये बाकीचे कुठलेही मसाले आपण न टाकता फक्त चिकन आपण टाकून घेतलेलं आहे आणि याला छानसं आपण हलवून घेतलेलं आहे. चिकनला इथे स्वतःचं पाणी सुटतं, त्यामुळे जास्तीच्या पाण्याचा वापर आपण इथे करणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की चिकन खाली तळाला चिटकू शकेल तर अगदी किंचित पाणी आपण याच्यामध्ये टाकू शकतो, पण जास्त नाही, अगदी किंचितच पाणी आपण याच्यामध्ये टाकू शकतो, कारण चिकन शिजताना आणखी याचं पाणी सुटणारच आहे. इथे चिकन सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता झाकण लावून आपण कुकरच्या शिट्ट्या करून घेणार आहोत. किमान 4 ते 5 शिट्ट्या आपण याच्या करायच्या आहेत. आणि इथे आपला भातही छानसा शिजला आहे. याच्यामध्ये थोडं पाणी आणखी राहिलेलं आहे. हा भात जो आहे 90% इतका शिजलेला आहे. आता हा भात छानसा गार होऊ द्यायचा आहे. आणि कुकरही आपला इथे झालेला आहे. कुकरच्या 5 शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहे आणि तुम्ही पाहू शकता चिकन छानसं शिजलेलं आहे आणि याला छानसं पाणीही सुटलेलं आहे. मॅरिनेशन करताना आपण याच्यामध्ये दह्याचाही वापर केलेला होता आणि याचं चिकनचं स्वतःचंही पाणी सुटतं, त्यामुळे याच्यामध्ये पाणी न घालताही पाणी छानसं सुटलेलं आहे.
कुकर लहान असल्यामुळे चिकन जे आहे मी मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. चिकन जे आहे तळाशी आपण ठेवलेलं आहे, त्याच्यावरती आपण हा जो भात झालेला आहे ते टाकून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता भात जो आहे छानसा मोकळा झालेला आहे, एकही कण याचा चिकटलेला नाही आहे. हा भात जो आहे आपण अशा पद्धतीने सगळा टाकून घेतलेला आहे आणि छानसं याला पसरवून घ्यायचा आहे. आणि इथे आपला भात छानसा पसरवून झालेला आहे. याच्यावरती भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. पुदिन्याची पानंही टाकायची आहेत, मस्त असा फ्लेवर येईल. आणि जो कांदा आपण शिल्लक ठेवलेला होता तळलेला तर तोही याच्यावरती आपण टाकून घ्यायचा आहे. आता biryani ला सुंदर कलर यावा यासाठी याच्यामध्ये मी फूड कलरचा वापर केलेला आहे. फूड कलरमुळे आपली biryani जी आहे ती एकदम कलरफुल दिसेल. अगदी जसं आपण बाहेरून जेव्हा biryani मागवतो ती कलरफुल असते, अगदी त्याचप्रमाणे आपली ही biryani दिसत आहे. आता ह्या biryani वरती आपण सजावटही छानसं करून घेतलेलं आहे. तर ही biryani आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजेच याला आपण दम देऊन घेणार आहोत. आता biryani वरती आपण झाकण ठेवून मंद आचेवरती 4 ते 5 मिनिटांसाठी आपण याला दम देऊन घेणार आहोत. जर कडेनी वाफ जात आहे असं वाटत असेल तर थोडंसं त्याला पीठ लावून कव्हर करून घ्या, म्हणजे कुठूनही वाफ जाणार नाही आणि biryani चा जो स्वाद आहे तो आतल्या आत सगळ्याला लागला जाईल. आता दम biryani जोवर रेडी होत आहे तोपर्यंत आपण इथे biryani सोबत जी कोशिंबीर मिळते ती बनवून घेऊया. 3 काकडी इथे मी बारीक चिरून घेतलेली आहे, 3 कांदा उभा कट करून घेतलेला आहे, याच्यामध्ये खारे बुंदी टाकून घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया, चवीनुसार मीठ टाकूया आणि चवीनुसार साखरही टाकायची आहे आणि दही टाकून याला छानसं मिक्स करून घ्यायचं आहे. biryani सोबत अशा पद्धतीची कोशिंबीर खूपच जबरदस्त लागते, तेव्हा जेव्हाही आपण biryani बनवायची त्यावेळेस कोशिंबीरही नक्की बनवायची आहे. तेव्हा ही कोशिंबीरही आपली छानशी मिक्स झालेली आहे आणि रेडी झालेली आहे. 5-6 मिनटं झालेली आहेत. biryani ही आता आपण चेक करूया आणि पाहू शकता मस्त दम बसलेला आहे biryani ला. खूपच सुंदर आपली ही biryani रेडी झालेली आहे. इथे आपण पाहूया आता biryani कशी झालेली आहे आणि हे पहा, खूपच सुंदर अशी ही आपली biryani दिसत आहे. याचा कण कण असा अगदी सुटा झालेला आहे. चिकन झाल्यानंतर जे पाणी सुटलेलं असतं त्यामुळे आपला जो 90% जो भात शिजलेला असतो तो 100% शिजला जातो आणि संपूर्ण भाताला चिकनचा मस्त असा फ्लेवर येतो. इथे biryani मी तुम्हाला ताटामध्ये काढून दाखवत आहे. तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर आणि झटपट अशी आपली ही biryani रेडी झालेली आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला माझी ही biryani ची रेसिपी कशी वाटली. तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन recipes पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपींसोबत. Thanks for watching.